संकेत शिंदे शाबास आहे. तन्मय कोळपे मांडवगण सुरू करा. Om Palande red costume, Rajveer Chavan blue costume तयार राहा. मी मगाशी सांगितले कोणत्याही सेकंदाला कुस्ती संपते. आपली अनाउन्समेंट होईल आणि मग आपण जाणार. हे टाळा आणि तातडीने उपस्थित राहा.
चेअरमन सुरेशजी गावडे उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. योगगुरु बाजीराव ज्ञानोबा भोसुरे आपण उपस्थित झालात या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
52 किलो वजन गटातील कुस्त्यांच्या थराराने स्पर्धेला प्रारंभ झाला आणि सहज ताबा मिळवला. एकच्या डावाची शाबास आहे. गुणफलक लाल 0 निळा 2. चुरस आणि चिकाटी आणि या शिरूर तालुक्यातील पैलवानकीचा थरार येणाऱ्या रविवारपर्यंत सर्वांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पुन्हा एकदा अटॅक मारला आणि 2 गुणांची कमाई केली संकेतनं. सक्रियतेने कुस्ती करावी लागते. दरम्यान कुस्ती बाहेर. पुणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्राला वेध लावणारी शिरूर तालुका मल्ल सम्राट केसरी कुस्ती स्पर्धा भव्य उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. गुणफलक अजून सुद्धा समसमान. सहज ताबा घेतला.
विठ्ठलराव जगताप यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत करत असताना स्पर्धेसाठी 1000 रुपयाची देणगी यांच्याकडनं प्राप्त झाली. पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
संकेत 4 आणि तन्मय 2 असा गुणफलक. पहिली फेरी Om Palande red, Rajveer Chavan blue.
Shivam Darekar red, Pranav Dhumal blue, Shravan Dhumal red, Akshay Gavhane blue, Ajay Phulpagar red आणि अभिनंदन चव्हाण ब्ल्यू अशा अनुक्रमे 3 कुस्त्या 52 किलो वजन गटातील होतील आणि त्यानंतर 45 किलो वजन गटाला प्रारंभ होईल. भारंदाज 2 गुणांची कमाई.
पैलवान मधुभाऊ कटके तसेच त्यांसमवेत आलेले पैलवान संतोषभाऊ येलभर, संदीप भाऊ येलभर यांचं शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीचे माजी सरपंच अमोल शेठ थिटे आपण उपस्थित झालात. मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं.
दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. पुनःफलक लाल 4 निळा 6.
शिरूर केसरी प्रदीप बेंद्रे आपणही आलात, आपलंही सर स्वागत. आपणास विनंती आहे आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
माजी उपसरपंच विठ्ठलराव ताथवडे आपणालाही विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
निर्णायक दुसऱ्या फेरीला प्रारंभ. 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर 3 मिनिटाचा दुसरा राऊंड होईल. त्याचं गुणाधिक्य जास्त असेल तो पैलवान विजयी घोषित केला जाईल. पंच साईनाथजी भोंडवे अत्यंत उत्कृष्ट पंच म्हणून काम बघतायत. दौंड तालुका निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यांनी उत्तम पंच म्हणून कामगिरी केली असे पंच साईनाथजी भोंडवे या कुस्तीला सरपंच म्हणून नियुक्त आहेत. शबास, बगलडोप करून कब्जा मिळवण्याचा प्रयत्न होत. त्या चुरशीनं बचावात्मक पवित्रा धारण केला आणि गुणफलक लाल 4 निळा 6. ओम आणि राजवीर एंट्री गेट जवळ येऊन थांबा. शांतता पसरली आणि अनेक ज्येष्ठ मंडळी कशा पद्धतीने गुणदान करून पैलवान विजयी केला जातो या आधुनिकतेकडे लक्षपूर्वक पाहताय. गुणफलक समसमान, लाल 6 आणि निळा सुद्धा 6.
52 किलो वजन गटातील कुस्त्यांनी आजच्या सायंकाळ सत्राला प्रारंभ झाला. या ठिकाणी
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीचे माजी उपसरपंच माऊलीदादा थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मनपूर्वक स्वागत करत असताना विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. माजी सरपंच अविनाशराव साकोरे आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी यावं. महेशजी गावडे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. उद्योजक अविनाशजी थिटे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ओम आणि राजवीर तयार राहा, आपली यानंतर कुस्ती लागेल.
माजी उपसरपंच पांडुरंगजी साकोरे आपण उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
पैलवान विराज शिवले, पैलवान उदय बेंद्रे व तसेच पैलवान अभिजित बेंद्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपले हार्दिक असे स्वागत.
दुहेरी पटाला धडक मारली. पुनःफलक लाल 6 निळा 8. शेवटचे काही क्षण बाकी, सेकंद सुद्धा नाही, आता क्षण. दरम्यान वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये तन्मय कोळपे मांडवगणचा पैलवान विजयी.
या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उत्कृष्ट निवेदक के के साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक.
शिवम रेड काशुम चलवरती लगेच शिवम.